साहित्य, कला, क्रीडा आणि निसर्गाचा अनुभव यामुळेच मुलांचं भावविश्व समृद्ध होत असतं. याविषयी आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी ज्येष्ठ बालसाहित्यिक अनंत भावे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
होय, बोला.
सर, मूल हे फक्त पालकांचं नसतं, ते शाळेचं असतं, शिक्षकांचं असतं, समाजाचं असतं. आपण मुलांसाठीच लिहित आलेला आहात, तेव्हा अभ्यासापलीकडचं वाचन आणि त्या अनुषंगानं बालसाहित्य याविषयी सुरुवातीला.
नाही, एकतर तू म्हणालास त्याप्रमाणे इतक्या वेगवेगळ्या संस्थांचं, घटकांचं असं मुलांवरती संस्करण होत असतं आणि त्यातून मूल घडत असतं. म्हणजे नाटकासारखा संस्कार आहे, चित्रकलेसारखा संस्कार आहे, अगदी ओरिगामीसारखा संस्कार आहे किंवा व्यायामशाळेमधला खेळांचा संस्कार आहे. हे सगळ्या संस्कार घडत मूल घडत असतं. मी काय बालसाहित्य लिहितो, हो बालसाहित्य लिहितो आणि मी हा निर्णय घेतलेला होता की तीस चाळीस वर्षापूर्वी की बाकी मी वर्तमानपत्रात सदरं चालवली होती, पण असा विचार केला की मुलांसाठी खूप कमी माणसं लिहितात, त्यामुळे मी एक हा निर्णय घेतला की मला मुलांसाठी लिहिलं पाहिजे. याला एक कारण असं होतं की माझे प्राध्यापक विंदा करंदीकर यांनी लहान मुलांसाठी अगदी वेगळ्या अशा प्रकारच्या कविता लिहिल्या आणि माझ्याकडे थोडं कविता लिहिण्याचं एक होतं इंगित, आणि त्यामुळं मी कविता लिहायला सुरुवात केली आणि आजपर्यंत मी कवितांमध्ये वेगवेगळे प्रयोग करत माझे पंचवीस तीस संग्रह कवितांचे प्रसिद्ध झालेले आहेत.
चित्रकला, गायन, वादन, नाटक हे सुद्धा आणि इतर खेळ सुद्धा मुलांच्या जडणघडणीमध्ये खूप महत्त्वाची भूमिका करत असतात.
हो हो खरं आहे. म्हणजे साहित्य हा एकच संस्कार मुलांवरती असतो असं नाही. मला व्यक्तिशः असं वाटतं की साहित्य हा अधिक खोलवरचा संस्कार मुलांवरती करत असतो, परंतु नाटक आहे, चित्रकला आहे आणि हस्तोद्योग आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, आणि निसर्गासारखा तर फार मोठा संस्कार आहे. निसर्ग हा विषय आपल्याकडे जरा दुर्लक्षिलाच जातो असं मला वाटतं. म्हणजे मुलांच्या जवळ जाण्यासाठी ते एक माध्यम निसर्गाचं वापराय वापरता आलं पाहिजे. एक जेराल्ड डरेल नावाचा इंग्रजी लेखक आहे, त्यांनी चाळीस पन्नास पुस्तकं प्राण्यांबद्दल लिहिलेली आहेत. म्हणजे प्राणी जमवणं आणि वेगवेगळ्या प्राणी संग्रहालयांना पुरवणं हा त्याचा व्यवसाय आहे. त्याच्या नावाचं एक प्राणी संग्रहालय इंग्लंडमध्ये आहे. तर अशासारखे प्रयत्न आपल्याकडे फारसे होत नाहीत. आता विनया जंगले नावाच्या एका प्राण्यांवरती प्रेम करणाऱ्या आणि प्राण्यांचं संगोपन करणाऱ्या अशा मुलीने लिहिलेले काही लेख मी दिवाळी अंकातून वाचले, ते इतके प्रबोधक आहेत, फार प्रबोधक आहेत, म्हणजे मुलं रंगून जातील त्याच्यामध्ये. हां,
गेली चाळीस वर्ष सर तुम्ही लिहितात मुलांसाठी.
हो हो.
तेव्हाचं लिखाण म्हणजे तुम्ही सुरुवात केली लिहायला मुलांसाठी तेव्हाचं लिखाण आणि आताचं लिखाण ह्यातली स्थित्यंतरं कशी सांगाल?
नाही, स्थित्यंतर सांगता येतील नाही असं नाही, परंतु मी लिहायला लागलो त्याला कारण माझं वाचन होतं. म्हणजे शाळेच्यापासून महाविद्यालयामध्ये असताना मी मुलांचं साहित्य वाचत होतो. भारा भागवतांसारखा एक लेखक होता, खेळगडीसारखं मासिक होतं, आणखीन अन्य अशा प्रकारची जी मुलांसाठीची पुस्तकं होती ती मी वाचत होतो. परंतु मला अशी जाणीव होत होती सारखी की मुलांसाठीचं वाचताना मला प्रौढांसाठीचंच वाचावं लागत होतं. म्हणजे फडके खांडेकर हे लेखक मी वाचलेले होते, परंतु मी ज्या वेळेला लहान मुलांच्यासाठी लिहायला लागलो तेव्हा मला असं लक्षात आलं की फार कमी लोकं लिहित आहेत लहान मुलांसाठी, फार कमी लोकं लिहित आहेत. मी जाणीवपूर्वक हा निर्णय घेतला. कमी लोकं लिहित आहेत याची कदाचित दोन कारणं असू शकतील की बालसाहित्याला प्रतिष्ठा नव्हती, म्हणजे मोठे साहित्यिक हे लहान मुलांच्यासाठी लिहायचं करत नव्हते, तयार नव्हते ते. आणि दुसरं असं की त्यांची एक समजूत काही जणांची जी उत्साहाने लिहित होते, माझ्या सकट सगळे, त्यांना असं वाटत होतं की बालसाहित्य लिहिणं फार सोपं आहे. खरं ते नाही आहे. जर मुलांवरतीचा संस्कार करणारं असं साहित्य असेल किंवा कोणताही घटक असेल तर त्यांनी ते काम अत्यंत गांभीर्याने घ्यायला पाहिजे, खूपच गांभीर्याने घ्यायला पाहिजे. कारण मुलं घडणं ही एक प्रकारची गुंतवणूक आहे आणि ही गुंतवणूक जर मोलाची आपण मानणार असू तर मुलं ही खूपच मोलाची अशी संपत्ती आहे आपली असं ठरवलं पाहिजे.
सोपं दिसतं ते सोपं नसतं, ते खूप अवघड असतं असं म्हटलं जातं.
होय होय होय
त्या अर्थानं मुलांसाठी लिहिताना ते दिसायला सोपं दिसतं, पण आता तुम्ही म्हणालात तसं की लोकांचा एक अपसमज आहे तो, तर तुम्ही काय काळजी घेता मुलांसाठी लिहिताना, विशेषतः काय गोष्टी पाळता?
होय. नाही, एक तर काय आहे की मुलांसाठीच सतत विविध प्रकारचं लेखन झा व्हायला पाहिजे अशा प्रकारची मी एक काळजी घेतो आणि मुलं रंगून गेली पाहिजेत त्याच्यामध्ये. त्यामुळे ही बाकीची जी कला माध्यमं आहेत ती कला माध्यमं देखील तुम्हाला त्याच्यामध्ये रंगून जायला मदत करतात. नाटकासारखा जर तुम्हाला एखादा विषय मुलाला त्यांनी झपाटलं तर मुलाचं सगळं चरित्र बदलून जाऊ शकतं. चित्रकलेमध्ये याच प्रकारचं एक संस्कार करण्याचं सामर्थ्य आहे असं मला वाटतं. पण साहित्य हे मला असं वाटतं की सगळ्यात खोलवर अशा प्रकारचं संस्कार करणारं असं माध्यम आहे. एक माझी कविता आहे ती अशी, हे नच पुस्तकं हे तर हे हे नच पुस्तकं ही तर खिडकी जगभोवतीचे बघण्यासाठी, हे नच पुस्तकं ही तर दुर्बीण अदृष्टाला भिडण्यासाठी, हे नच पुस्तकं हा परवाना विश्वनागरिक होण्यासाठी. म्हणजे तुम्ही बसल्या जागी कुठल्याही एका देशाचे नागरिक होऊ शकता. आणि हे नच पुस्तकं हा तर आरसा स्वतःलाच ओळखण्यासाठी. सरते शेवटी साहित्यामध्ये माणसांचं चित्रण असतं आणि जर मुलांनी साहित्याचा ध्यास घेतला तर त्यांना माणसांची ओळख होईल. आणि माणसांची ओळख होणं, वेगवेगळ्या माणसांची ओळख होणं, हा मला असं वाटतं मुलाला त्या समाजाशी संवाद साधायचा एक फार मोठा असा मार्ग आहे.
ह्या ओळखीपासून मुलं दुरावत आहेत, त्याचं कारण जे मध्ये अडथळे आहे, टी व्ही, इंटरनेट आहे, फेसबुक आहे, मोबाईल आहे, सगळं, हा जो पगडा आहे तो पगडा कसा का काय करायचं त्याचं?
दुरावतात. होय होय होय. नाही, पगडा आहे आणि तो आपल्याला नाकारता येणार नाही पूर्णपणाने, परंतु साहित्याचं जर महत्त्व आपण मुलांना पटवू शकलो त्याच्याकरता सर्व प्रकारची अभियानं आपल्याला करायला पाहिजेत.
हम्म.
कारण ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही गुंतवणूक आहे आणि प्रकाशकांनी, साहित्यिक संस्थांनी, शासनांनी, शाळांनी मुलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आमचं साहित्य मुलांपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी माझ्या परीनं प्रयत्न करतो की मुलांसाठी मी कार्यक्रम करतो, गप्पा गोष्टींचे कार्यक्रम करतो, मुलांसाठी गाणी वगैरे म्हणतो, परंतु या बाबतीमध्ये माझी पोच फार मर्यादित आहे.
हो.
म्हणजे मला असं वाटतं की मला मुळी सुट्टा दिवस ठेवताच कामा नये, शाळांनी बोलावलं पाहिजे आणि सगळीकडे माझा संचार व्हायला पाहिजे. हा संचार ज्या प्रमाणामध्ये होईल आणि मुलांना वाचनाचं महत्त्व आम्ही जितक्या प्रमाणामध्ये शिकवू, सांगू, तितक्या प्रमाणामध्ये मला वाटतं मुलांची अभिरुची घडेल आणि मुलं दुसऱ्या गोष्टींकडे सुद्धा माध्यमाकडे वळतील. मी माध्यमांचा उल्लेख करतो आणि माध्यमांना सुद्धा, वाहिन्यांना सुद्धा मुलांसाठी ते कार्यक्रम करण्याचा संकोच का वाटतो?
हम्म.
हां, त्यांनी मोठ्या प्रमाणात हे कार्यक्रम केले पाहिजेत.
खरं तर त्यांचा पगडा मुलांवर आहे म्हटल्यावर त्यांनी त्यांच्यासाठी वेगवेगळे सेगमेंट ठेवायला हवेत, खरं तर तसं होत नाहीये.
हो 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 होय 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 होय. आणि त्याच्यामध्ये अनेक घटक जोडून घेता येतील असा भाग आहे ना त्याच्यात.
हम्म.
हां,
हम्म. मुलांच्या साहित्यविषयक जाणीवा वाढवण्यासाठी हे ह्याचं उत्तर मला थोडं सविस्तरानं हवंय, कारण यातून अनेक पालक ही मुलाखत पाहतायत, त्यांना तुमच्यासारख्या चाळीस वर्ष लिहिणाऱ्या लेखकाचं मार्गदर्शन मिळावं.
बोला.
मुलांच्या साहित्यविषयक जाणीवा वाढवण्यासाठी पालकांना काय काय करता येईल? मी शाळांना, पालकांना, शिक्षकांना, सगळ्यांना, तिन्ही घटकांना ते जरा सविस्तरानं सांगा ना.
एक तर मला असं वाटतं की पालकांनी त्यांच्या भोवती खुलं वातावरण निर्माण केलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य मुलांपर्यंत पोचवलं पाहिजे आणि ज्या प्रकारचा साहित्य एखादा प्रकार त्या मुलाला भावला, त्याला आवडला, तर त्याची जास्तीत जास्त संस्कार करणारी अशी पुस्तकं त्याच्या अवतीभोवती ठेवली पाहिजेत. आणि पालकांनी आपलं म्हणणं मुलांवरती लादण्यापेक्षा मुलांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊन त्यांच्याकडे वळलं पाहिजे. आणि वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य लिहिणारे जास्तीत जास्त लोक हे तयार करायला पाहिजेत आपण. आणि त्या प्रकारची जर गोष्ट घडली आणि साहित्याचा सार्वत्रिक असा प्रसार होऊ शकला तर मला असं वाटतं की थोडी मुलं ही फार सोपी अशा प्रकारची जी करमणूक आहे त्या करमणुकीतून बाहेर येतील आणि साहित्य वाचण्याचा एक आनंद मिळवतील. या आनंदातून मला असं वाटतं एक आनंद मार्ग आहे की जो मुलांना मोठ्या माणसांच्या साहित्याकडे नेईल आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाची समृद्धी वाढेल.
सर, हे पालकांबद्दल बोलतोय, पण असं गमतीने म्हटलं जातं की शाळा हाच अडथळा आहे शिक्षणामधला.
हो हो, हे बर्नार्ड शॉचं सुप्रसिद्ध नाही सुप्रसिद्ध सुभाषित आहे.
<laughs> गमतीने बोलतोय मी तर.
तो म्हणतो की मी आयुष्यभर शिकत होतो, फक्त एकच व्यत्यय आला ज्यावेळी मी शा शा शाळेत होतो. <laughs> तर शाळेमध्ये एक शक्यता अशी आहे की शाळेमध्ये फक्त पारंपरिक आणखीन पाठ्यक्रमिक अशा प्रकारचं शिकवलं जातं.
हां,
पाठ्यक्रमिक पुस्तक शिकवणं हा एक त्याच्यात ते निमित्त आहे. त्या निमित्तातून पलीकडे जायला पाहिजे तुम्ही. म्हणजे एक एखादा धडा शिकवत असाल तर त्या धड्यामध्ये शिकता शिकता आणि शिकवता शिकवता तुम्ही त्याच्याकडचं व्यापक असं क्षितिज दाखवलं पाहिजे. ते दाखवलं तर मला असं वाटतं मुलं अभ्यासक्रमातून सुद्धा शिकू शकतील.
हो हो नाही, तशी रचना करताना तो विचार केला असतो, पण आपल्या शिकवण्याच्या ज्या पठडी आहेत त्या न बदलल्यामुळे असं घडत असावं सर.
होय, बहुतेक. हां.
या मुलाखतीबद्दल आणि आमच्या बाल प्रेक्षकांशी तुम्ही जो संवाद साधला, त्यांच्या पालकाशी संवाद साधला, त्याबद्दल सर्वांच्या वतीनं आपले आभार. धन्यवाद.